त्यामुळे सामाजिक संस्थेचे नियमन आणि आर आयकर संरचना हा विषय. आता जनरली तुम्ही म्हणाल अरे आम्हाला काय इन्कम टॅक्स लागू आहे, कारण आम्ही तर चॅरिटेबल काम करतो. तर व्यवसायांना टॅक्स लागायला पाहिजे, बरोबर आहे ना. व्यवसाय हा प्रॉफिटसाठी चालतो, तर व्यवसायात प्रॉफिटवरती टॅक्स लागतो. म्हणजे प्रॉफिट म्हणजे काय, इन्कम वजा एक्सपेंडिचर जो प्रॉ राहिला तो प्रॉफिट, त्याच्यावरती टॅक्स लागतो. पण सामाजिक संस्थांना काय, तर सामाजिक संस्थांना अपेक्षित असं आहे की तुम्हाला जी मिळालेली देणगी आहे ती पंच्याऐंशी टक्के खर्च केली का, आणि जर ती पंच्याऐंशी टक्के खर्च केली नसेल तर तुम्हाला टॅक्स लागू शकतो. त्याच्यासाठी अजून बारीक बारीक क्लॉजेस आहेत, पण तुम्हाला मिळालेले शंभर रुपयातले पंच्याऐंशी रुपये तुम्ही खर्च करणं आवश्यक आहे. कारण तुम्ही लोकांकडे काय जाता की मला महिला सक्षमीकरण करायचं आहे, मला आरोग्याचे प्रकल्प करायचे आहेत. आता हे करताना जर तुम्हाला शंभर रुपये मिळाले आणि तुम्ही फक्त पन्नास रुपये खर्च केलेत तर सरकारला हे अपेक्षित नाही आहे. सरकार म्हणतं तुम्ही शंभर रुपये घेतलेत ना लोकांकडनं आरोग्यासाठी, तर तुम्ही शं शंभरातले पंच्याऐंशी रुपये तुम्ही खर्च करणं आवश्यक आहे. पंधरा रुपये राहतील, दहा पंधरा रुपये इकडे तिकडे राहतील, आणि तो टॉलरन्स लेवल पंधरा टक्क्याचा आहे की पंधरा टक्के रक्कम तुमच्याकडे राहिली तर चालू शकते, पण तुमच्याकडे पन्नास टक्के रक्कम राहत असेल तर तुम्ही उद्देश काहीतरी वेगळा सांगताय आणि तुमचा अजेंडा वेगळा आहे. अजेंडा हा सांगितला जात नाही, तो डोक्यात असतो. हां, आता कसं बरोबर एक तार जुळायला लागलेली आहे. ते अनसेड अजेंडे जे असतात ना, मग ते लक्षात यायला लागतात आणि मग संस्था स्थापनाच्या काळात कोणी येणार नाही जवळ, पण जशी जशी एफ डीची रक्कम वाढायला लागली का मग अध्यक्ष कोण होणार याच्यावरती चलबिचल आणि मग सगळ्या गोष्टी सुरू होतात. हे प्रॅक्टिकल आमचे एक्सपिरियन्स आहेत, त्यामुळे आम्ही सांगतो. त्यामुळे इथे पंच्याऐंशी टक्के वापर होणं हा सगळ्यात महत्त्वाचा अपेक्षित बाब आहे आणि ही खूपशा संस्थांमध्ये हा विषय होत नाही. आणि लोक तुम्हाला पैसे न देण्याचं कारण तुम्ही न खर्च केलेले पैसे, कारण तुमच्या एफड्या वाढत चालल्या आहेत एका साईडला आणि कामं तशी नसतात. एफड्या वाढवणं म्हणजे नुसत्या सरप्लस पैशांच्या एफड्या वाढवणं हे संस्थेच्या हिताचं नसतं, हे माझं मत आहे. प्रत्येकाची मतं वेगळी असतील, कारण पैसे वाढायला लागले का ते संस्था मूळ काम सोडून सत्ता या स्थानावर जायला लागते. त्यामुळे त्या पद्धतीने विचार नाही केला पाहिजे. त्यामुळे झालेल्या निधीचा विनियोग होणं, निधीपेक्षा मी देणगी हा शब्द वापरतो कारण निधी वेगळा अर्थ आहे, परत कॉर्पस हा शब्द वेगळा आहे, खूप वेगवेगळे शब्द वापरले जातात, फंड हा शब्द वेगळा आहे, पण मी देणगी हा शब्द वापरतो. देणगीचा अर्थ ज्याला कुठलीही कंडिशन नाही, तुमच्या हातात मी आणून दिले एक लाख रुपये, हे तुम्ही कसे वापरायचे ठरवा, याला म्हणतात देणगी. पण ज्यावेळेस तुम्ही म्हणता मला बिल्डिंगसाठी पाहिजे, त्याला म्हणतो निधी.
निधीचा वापर वेगळा आहे, देणगीचा वापर वेगळा आहे. देणगी त्याच वर्षात पंच्याऐंशी टक्के खर्च झाली पाहिजे आणि ती होत नसेल तर ते ट्रस्टींची जबाबदारी आहे, कशासाठी घेतली आणि कशासाठी वापरायची. त्यामुळे पैसे मागताना विचार करून मागा आणि मागितले तर ते खर्च करायची जबाबदारी पण तुमचीच आहे. त्यामुळे मगाशच्या त्या विश्वस्तांच्या जबाबदारीत हा एक पार्ट आहे. त्यामुळे पंच्याऐंशी टक्के देणगी खर्च करायची. आता मी तुम्हाला दर महिन्याचं शेड्यूल सांगतो थोडं थोडं बेसिकली, कारण ते जास्त सोपं जाईल तुम्हाला, कारण इन्कम टॅक्स ॲक्ट अख्खा सांगत बसलो तर खूप कॉम्प्लिकेटेड. एप्रिल मेमध्ये काय आहे की बाबा एप्रिल मे नवीन वर्ष सुरू होतंय, तर नवीन वर्षाचे तुमचे प्लॅन काय आहेत ह्या वर्षीचे, तर तुमच्याकडे पहिल्यांदा तुम्ही वर्षाचा आराखडा तयार केला पाहिजे. बाबा मी वर्षभरात काय काम करणार आहे. आता शिक्षण हा विषय जर घेतला तर वर्षभरात शिक्षणात काय काम करणार आहे आणि त्याला मला खर्च किती लागणार आहे, हा जोपर्यंत आयडेंटिफाय होत नाही ना तोपर्यंत तुम्हाला निधी संकलन पण जमा करता येणार नाही. पैसे किती लागणार, देणगी किती गोळा करायची हे कळणार नाही. त्यामुळे पहिल्यांदा त्याचं बजेट तयार करा, एक ॲक्शन प्लॅन तयार करा. त्याला कृती आराखडा म्हणतो, इंग्लिशमध्ये ॲक्शन प्लॅन म्हणतो, की बारा महिने मी काय करणार बाबा, कु किती मुलांना शिकवणार, कुठे शिकवणार, कुठल्या वस्तीवर जाणार, कुठल्या ठिकाणी जाणार, हे करायला मला खर्च काय येणार, मी पुस्तकं देणार का नाही देणार, कसं शिकवणार आहे, मग कोणी कार्यकर्ते येऊन शिकवणार आहे का बाहेरचे शिक्षक येणार, हे सगळं जर प्लॅन तयार असेल ना तर तुम्हाला काम करणं सोपं जाईल. त्यामुळे पहिला एप्रिल महिन्यात तुमच्याकडे आराखडा तयार असला पाहिजे की काय करायचं वर्षभराचं. आता हे प्रत्येक ठिकाणी वेगळे आहे. आता एप्रिलमध्ये ज्यांचं जलसंधारणावरती काम चालतं त्यांना एप्रिलमध्ये वेळ नाही मिळणार, कारण त्या एप्रिल मेमध्ये कामच करायचा वेळ आहे, त्यांना जून जुलैमध्ये विचार करायला मिळू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने हे ढोबळ मनाने ठेवलेलं आहे. त्यानंतर ज्यांचं ए टी जी रजिस्ट्रेशन झालं आहे, मगाशी काही संस्थांनी हात वर केले की ट्वेल्व ए टी जी झालं आहे आणि काहींना ए टी जी मिळालेलं नाही आहे वेगवेगळ्या कारणांमुळे. ज्यांचं ट्वेल्व ए टी जी झालं आहे त्यांनी डोनेशन ज्यांच्याकडनं घेतलं आहे त्यांची यादी तयार करायला घ्यावी. त्यांचं नाव, गाव, पॅन नंबर, पत्ता ह्या सकट एक यादी तयार करावी, कारण त्याचं रिटर्न गव्हर्नमेंटला भरायला लागते. कारण गव्हर्नमेंटला एक लक्षात आलं की गव्हर्नमेंटच्या इन्कम टॅक्सच्या सेक्शनमध्ये, ए टी जी सेक्शनमध्ये जे जेवढे लोक डोनेशनचा बेनिफिट घेतात ना, म्हणजे तिकडे शंभर रुपये बेनिफिट घेत असतील पण संस्थांनी इन्कममध्ये दाखवले दहा रुपये. म्हणून गव्हर्नमेंटने ते मॅचिंग करायला सांगितलं, टी डी एससारखं त्यांनी मॅचिंग करायला लागलं. डोनेशन दिलं आहे ना तर डोनेशनचं सर्टिफिकेट घ्या. आता त्यामुळे प्रत्येक सामाजिक संस्थेला ज्यांचं twelve A T G registration झालेलं आहे त्यांनी प्रत्येक डोनरला, प्रत्येक देणगीदाराला सर्टिफिकेट देणं आवश्यक आहे डोनेशनचं. पण त्यासाठी मला त्या व्यक्तीचं नाव, त्याचा पॅन नंबर आणि त्याचा ॲड्रेस आणि कशासाठी दिले हे मला माहिती पाहिजे ना. आता जर आपण डोनेशन म्हटलं द्या लाख रुपये पाठवून बघू काय करायचं, आणि नंतर विचारायला गेलं खजिनदार विचारतो अध्यक्षांना, साहेब याचं नाव, अरे ते काय आहे जाऊ दे करून टाक. तर तसं नाही चालणार आता इथे. तर तुम्हाला नाव, गाव, पत्ता पाहिजे आणि चेकमधल्या हिशोबांमध्ये तर पर्यायच नाही. त्यामुळे कुठल्या तरी कंपनीतनं पैसे आलेत किंवा कोणाच्या तरी नावानं पैसे आलेत, पावती कोणाच्या तरी नावावर द्यायची, तर हे चालणार नाही.
हा परत विश्वस्त ह्या जबाबदारीला आलेला तडा होईल, कोणाकडनं तरी पैसे घेतले आणि कोणाच्या तरी नावा पावती दिली तर. त्यामुळे त्या माहित्या गोळा करायला लागा एप्रिल महिन्यात, कारण त्याचं मेमध्ये एकतीस मेला रिटर्न भरायला लागतं. त्याचा फॉर्म आहे टेन बी डी. हा टेन बी डी फॉर्ममध्ये रिटर्न भरायला लागतं आणि टेन बी ई या फॉर्ममध्ये सर्टिफिकेट येतं. जसं टी डी एसचं सर्टिफिकेट आहे ना, तसं सर्टिफिकेट वेबसाईटवरून डाउनलोड करायला लागतं आणि ते प्रत्येक देणगीदाराला द्यायला लागतं. ते दिलं नाही तर जास्त नाही, पर देणगीदार दोनशे रुपये फाईन लागू शकतो, जास्त नाही, पर डे. पर डे अजून हा, म्हणजे तो मल्टिप्लिकेशनमध्ये जाऊ शकतो, पण मी आपलं थोडंसंच सांगतो, जास्त नाही, दोनशे रुपये पर डे पर डोनर. त्यामुळे सरकार कसं मागे लागू शकतं ह्याची एक चुणूक आहे, सुरुवात आहे. आणि हे रिटर्न लेट फाईल झालं तरी फाईन आहे पर डेचा, तोही तयार आहे. म्हणजे एकाच वेळेस एक गोष्ट केली नाही तर दोन चुकांचा फाईन तुम्हाला चालू होऊ शकतो. त्यामुळे एकतीस मे ट्वेल्व ए आणि ए टी जी रजिस्ट्रेशन केल्यांसाठी ही खूप महत्त्वाची तारीख आहे. आता हे जर टेन बी डी आणि टेन बी नाही दिलं तर काय परिणाम होईल? तर डोनरने ज्याने तुम्हाला दहा हजार रुपये दिले त्याला जर तुम्ही टेन बी ई दिला नाही चार वेळा मागून, तो म्हणेल साहेब ह्या संस्थेला काही पैसे देण्याची काही गरज नाही आहे, कारण कंप्लायन्स इग्नोर्ड आहे, मी दुसऱ्या वेळेस दुसरी संस्था देईन, दुसऱ्या संस्थेकडे जाईन. त्यामुळे निधी संकलनाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू पण हा फॉर्म टेन बी आणि ten B D, ten B E specifically महत्त्वाचा आहे, कारण ह्याच्यातनं तुमचा देणगीदाराशी संपर्क होतो, त्याला पत्रव्यवहार जातो, बाबा तुमच्याकडनं दहा हजार रुपये आले, आम्ही दहा हजाराचं काय केलं हे मांडण्याची एक संधी सरकारने तुम्हाला दिलेली आहे. सरकार काय करत नाही, सरकार हे करतं की तुम्हाला संध्या देतं वेगवेगळ्या प्रकारे लोकांशी कम्युनिकेट करण्यासाठी. त्यामुळे ती गोळा करा.